पत्रकार संघाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी गडचांदूर यांनी अ, त्यांच्या हद्दीत चाललेल्या सट्टा आणि दारूच्या बातम्या लाव लावल्याबद्दल पत्रकारांवर चिडून जाऊन अ, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून पत्रकारांना धमक्या देण्याचा जो प्रकार सुरू केला की अगर तुम्ही आमच्या विरुद्ध अशा बातम्या लाव लावणार तर आम्ही तुम्हाला खोट्या प्रकरणात अडवू, अडकवू आणि तुम्हाला कुठं ना कुठं फसवू, अशा प्रकारच्या अ, मोबाईल द्व अ, दूरध्वनीद्वारा अ, धमक्या देण्यात आल्या. त्याच्या संदर्भात आज आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन याचा निषेध केला व अशा वृत्तीला लवकरात लवकर अ, थांबवण्याचं अ, निवेदन आज माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना केलेलं आहे. त्यांनी याच्यावर निष्पक्ष चौकशी करून अ, दोषींवर कारवाई करण्याचं आज अ, शिष्टमंडळाला आश्वासन दिलेले आहे.